नगर कल्याण रोडवरील भाळवणी येथे एका कंपनीत संत भगवान बाबा यांच्या भव्य मूर्तीचे काम सुरू असताना मूर्तीचे काही पार्ट जाळण्यात आल्याचा प्रकार घडलाय. या प्रकरणामुळे वंजारी समाजात तीव्र प्रतिसाद उमटलेत. कार्यकर्त्यांनी नेप्ती उपबाजार समितीसमोर रास्ता रोको आंदोलन केलंय. नगर कल्याण रोडवरील भाळवणी येथे एका कंपनीत तयार होणाऱ्या संत भगवान बाबांच्या मूर्तीचा काही भाग जाळण्यात आला असल्याची घटना घडली आहे. शिल्पकार प्रमोद कांबळे हे भाळवणी येथील एका कंपनीच्या जागेत या मूर्तीचे काम करीत होते. या मूर्तीचा काही भाग जाळून काही साहित्य चोरण्यात आलंय. या घटनेचे संत भगवान बाबांच्या साधकांमध्ये तीव्र पडसाद उमटलेत. साधकांनी नेप्ती उपबाजार समितीसमोर रास्ता रोको आंदोलन करून या प्रकरणातील आरोपीला अटक करून कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे.
काल आपल्या नगर जिल्ह्यातल्या भाळवणी येथे एक दुर्दैवी प्रकार घडला. महाराष्ट्राचं आराध्य दैवत, वंजारी समाजाचं आराध्य दैवत श्री संत भगवान बाबा यांची एक मूर्ती साकारत असताना भारतातले प्रसिद्ध शिल्पकार प्रमोद कांबळे यांच्या कलेतून ती मूर्ती साकारत असताना एका समाजकंटकानं ती मूर्ती जाळण्याचा प्रयत्न केला आणि वंजारी समाजाच्या ज्या भावना दुखावल्या तर त्या भावना सर्व प्रशासनापर्यंत पोहोचवण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी नेप्ती मार्केटच्या येथे रास्ता रोको आंदोलन केलं होतं आणि सदर आरोपीला तातडीने अटक करावी, त्याच्यावर कडक कारवाई करावी आणि यापुढे या अशा घटना महाराष्ट्रात घडू नयेत याची प्रशासनाने काळजी घ्यावी अशी मी सर्व समाजाच्या वतीनं प्रशासनाला विनंती करतो आणि त्या सदर आरोपीवर तातडीने कारवाई करावी.
काल नगर जिल्ह्यातील भाळवणी येथे ज्यात महाराष्ट्राचं कुलदैवत आणि वंजारी समाजाचे दैवत भगवान बाबा यांच्या मूर्तीची काही समाजकंटकांनी विटंबना केली आहे, याबद्दल त्याचा निषेध करून त्या आरोपीला तात्काळ अटक करावी अशी प्रशासनास विनंती करीत आहोत. जर याच्यावर कारवाई नाही झाली तर आम्ही 2 दिवसात परत रास्ता रोको करू.
पोलिसांनी घटनास्थळी येऊन आंदोलकांची भेट घेऊन चर्चा केली आहे. भाळवणी येथील प्रकरणात शिल्पकार प्रमोद कांबळे यांनी फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलीस तपास चालू असून लवकरच आरोपीला अटक करण्याचं आश्वासन पोलिसांनी दिलंय. त्यानंतर रास्ता रोको मागे घेण्यात आलाय. आंदोलकांनी तपास लवकर न लागल्यास मार्केट बंद करण्याचा इशारा दिलाय. Mahanagar news bureau, Ahmednagar.